निफाड तालुक्याचे कृतिशील कार्यतत्पर माजी आमदार श्री अनिल अण्णा कदम यांनी पिंपळगाव बसवंत शहरातील वेगवेगळ्या गणपती मंडळांना भेट देऊन सामाजिक रूढी परंपरा याबद्दल चर्चा केली. यावेळी त्यांनी हिंदू धर्माच्या उत्सवांचे महत्त्व पटवून सांगितले आणि प्रत्येक मंडळाला शुभेच्छा देऊन या मंडळांना ऊर्जा आणि प्रेरणा देण्याचे काम त्यांनी केलं. त्यांच्या समवेत पंचायत समितीचे माजी उपसभापती राहुलजी बनकर, विनायक खोडे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी G मराठी न्यूज सोबत त्यांनी संवाद साधला.
G मराठी न्यूजच्या माध्यमातून गेल्या 5 ते 6 दिवसापासून आपण गणपती दर्शनाची शृंखला चालू केली होती. आज योगोयोग आपल्या ज्या नमस्कार मित्र मंडळाच्या गणपतीचा देखावा बघण्यासाठी निफाड तालुक्याचे प्रगतशील माजी आमदार आदरणीय अनिलजी कदम पाटील इथे आलेले. त्यांनी आजूबाजूच्या अनेक मंडळांना भेट दिली. तर आपण अनिल अण्णा यांच्या माध्यमातून जाणून घेऊया की या गणपतीविषयी सर्व देखावा आणि त्यांची पुढची काय योजना असेल सर्व भाविकांना संदेश देण्याची.
पिंपळगाव बसवंत साळी गल्लीमध्ये नमस्कार मित्रमंडळाच्या वतीनं महाकाल प्रकटचा जो काही देखावा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. युवकांनी हिंदू धार्मिक चळवळीमध्ये पुढाकार घेतला आहे आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या महाकालच्या प्रकटाचा हा जो काही देखावा आहे हा एक वेगळं स्वरूप या ठिकाणी भक्तिमय वातावरण आहे. आणि मला असं वाटतं की सगळ्याच ठिकाणी गणेशोत्सव अत्यंत उत्साहामध्ये आणि प्रसन्नतेच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होताना दिसतोय. परवा विसर्जन आहे, तेव्हा या सगळ्या देखाव्याला आणि या सगळ्या आरासाला एक चांगलं स्वरूप आणि यातनं एक चांगलं अध्यात्म, धार्मिक पुढाकार आणि महादेवाची सेवा आणि गणपती बाप्पा हे महादेवाचे सुपुत्र आहे आणि म्हणून या सगळ्या स्वरूपामध्ये एक चांगलं धार्मिक वातावरण या कालखंडामध्ये असतं. मला असं वाटतं की टिळकांनी ज्या उद्दिष्टांनी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याची संकल्पना केली त्याचा आजही महाराष्ट्रामध्ये गल्लीबोळामध्ये, गावागावा खेड्यामध्ये ज्या पद्धतीचे उत्सव साजरे केले जातात ते अनन्यसाधारण आहे आणि अशा स्वरूपाचा हा एक दिखावा आहे ज्याला मी माझ्या वतीनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि गणेशोत्सवाच्या पण शुभेच्छा. या मंडळाला जवळपास 60 वर्ष पूर्ण झाली. मला असं वाटतं ही दुसरी तिसरी पिढी आहे आणि पिढी पिढी जात हा सगळा उत्सव आत्ताची युवा पिढी, नमस्कार मित्र मंडळाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी करतायत. त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद, शुभेच्छा.
धन्यवाद अण्णाजी, आपल्या शब्दातून आपण दिलेल्या शुभेच्छा याबद्दल मंडळाच्या वतीने आपले विशेष आभार, धन्यवाद.